आज आपण बनवणार आहे वांग्याचं कालवण आणि बाजरीची भाकरी. त्यासाठी साहित्य घेतले वांग्याचं कालवणासाठी. शेंगदाणे घेतलेत पन्नास ग्राम, अर्धी वाटी खोबरं घेतले, सुकं खोबरं आहे, लसणाच्या दहा बारा कुड्या आहे, अद्रक घेतलाय थोडा, कांदा नाही टाकणार, हे घेतलंय, तीळ घेतलेत दोन चमचे मोठे, दोन चमचे धने घेतले मोठे, दोन चमचे हे जिरं घेतले, कोथिंबीर घेतली. आता हा मसाला आपण भाजून घेणार आहे. खोबरं टाकलं पहिलं, खोबरं भाजून घेऊया आपण. मसाला भाजून घेऊया, मग आपण वांगी कापून घेऊया, कारण का वांगी अगोदर कापली ना काळी पडतात ना, म्हणून. खोबरं भाजले, आता का शेंगदाणे भाजून घेऊया. तीळ लास्टला टाकणार आहे, कारण का तीळ आहे ना उडतात, भाजायला लागलं ना उडतात ते. तर टाकूया तीळ, लसूण, अद्रक लसूण पण भाजून घेऊया तिळासोबत. आता हा मसाला आपण बारीक करून घेऊया. पहिला आता वांगी कापून घेऊया आपण. आपण वांगी कापतोय ना, ह्याच्यात टाकूया मीठ. मीठ टाकण्याचं कारण म्हणजे की वांग्यामध्ये आहे ना आळणीपणा असतो, त्यासाठी मीठ टाकायचं थोडं. आता वांगी कापून घेऊया आपण. मसाला आपला गार झालाय सगळा, ह्याच्यात टाकून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करूया. झालाय आपला मसाला बारीक करून घेतलाय. ह्यावर आता आपण गॅस चालू करूया. ठेवूया कढई, आता टाकूया. तेल नाही टाकलं मी अजून, तेल टाकूया.
पाच चमचे तेल टाकलंय. इकडे वांगी पण आपली आहे ना पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आणि मोडून निघालंय. आता टाकूया मसाला. जे आपण वाटण केलं होतं ना ते टाकूया. तुम्ही यातलं अर्ध वाटण ठेवू पण शकता दुसऱ्या कालवणासाठी. पर्यंत आपण मसाले काढून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर आणि दोन चमचा आपला घरगुती मसाला. हे चांगलं मिक्स करून घेऊया. त्यात थोडं पाणी ओतूया, का मसाले खाली चिटकतात ना म्हणून. मसाले आपले चांगले भाजून घेऊया. दोन मिनिटं ना झाकून ठेवू. झाले दोन मिनिटं. मसाल्याला आपल्याला चांगलं तेल सुटलंय. त्याच्यात टाकूया आता वांगी. मी मीठ नाही टाकलं, मीठ टाकायचं आहे. एक चमचा मीठ टाकूया. आपण वांगे ठेवलेले ना तेव्हा त्याच्यात पण मीठ होतं. चवीप्रमाणे टाका तुमच्या. ओतूया पाणी. मी अडीच ग्लास पाणी ओतलंय. त्याला आपण पाच सहा मिनिटासाठी ना असं मीडियम गॅसवर झाकून ठेवूया, म्हणजे आपली वांगी पण शिजणार आणि कालवण पण व्यवस्थित होईल. इकडे आपण ज्वारीची भाकरी बनवणार आहे. त्यासाठी पाणी ठेवलंय गरम व्हायला. गरम पाण्यात ज्वारीची भाकरी मळली ना ही छान होते. बघूया आपलं कालवण शिजतंय. कालवण आपलं. वांगी पण अजून कच्चीच आहे, थोडी कच्ची आहे अजून. याला आपण अजून पाच मिनिटं याला शिजवणार आहे. पाच मिनिटांनी बरोबर झाला आपला कालवण तयार. आता आपण तवा ठेवूया भाकरीसाठी आणि पीठ मळून घेऊया.
त्यामध्ये मी पाणी थोडं गरम केलं होतं आणि मीठ टाकलं होतं. आम्ही बाजरीच्या भाकरी बनवतो ना, त्याच्यात मीठच टाकतो थोडंसं. थापून घेऊया. जर पाहिजे तर तुम्ही तीळ पण लावू शकता आवडीने. झाले आपली बाजरीची भाकरी. आता आपण कालवण बघूया आपलं. इकडं आपलं भाकरी होते, इकडं कालवण झालं. आपलं कालवण तयार. गॅस करूया बंद. झाले आपली बाजरीची भाकरी तयार. झाले तयार आपली भाकरी. बनवून बघा, खाऊन सांगा.